माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे आज भाजपामध्ये त्यांनी मगाशी प्रवेश केला, आपल्याच माध्यमातून आम्ही पाहिलं. पण अगदी मनापासून मी सांगेन, त्यांचं भाजपामध्ये म्हणजे काँग्रेस सोडून आल्यानंतर अशोकरावांचं एक सुसंस्कृत माणसाचं खरोखर त्याच्यामध्ये आम्ही अभिनंदन करायला पाहिजे, त्यांचं welcome करायला पाहिजे. कारण अशोकरावांचा एक इतिहास आहे, त्यांचे वडील पण मुख्यमंत्री होते, केंद्रामध्ये मंत्री राहिलेले आहेत, ते स्वतः दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांचा प्रवास राजकीय फार मोठा आहे. त्याही म्हणजे त्यांच्या वडिलांपासूनचा इतिहास बघितला काँग्रेसचा, मग विचार येतो की पक्षाने काय दिलं आणि ह्याने काय केलं ह्याच्यावर मी जाणार नाही. पण राजकारणामध्ये एक सुसंस्कृत सुस्वभावाची एक व्यक्ती भाजपामध्ये आली याविषयी आम्हाला खरोखर आनंद आहे. त्यांच्याबरोबर काम करताना आम्हाला खरोखरच आनंद मिळेल. कारण मी माझी एवढी वर्ष जी काही काम केलंय त्यामध्ये मी त्यांना बघितलेलं आहे काम करताना मागची पंचवीस तीस वर्ष. अशोक चव्हाणांनी कोणावरही हेतू पुरस्सर किंवा कोणावर राग द्वेष ठेवून काम केलं अशी कुठचीही घटना आजपर्यंत पाहिलेली नाही. त्यांचं welcome आम्ही यासाठी केली की अशी व्यक्ती विकास आणि हिंदुत्व ह्या मुद्द्यावर यावी, जेणेकरून त्यांचा अनुभवी जो चेहरा आहे, जो राजकीय अनुभव आहे, तो पण आम्हाला त्याचा फायदा होईल. सीट शेअरिंगसाठी मला काय मिळतं त्याला काय मिळतं एवढं संकुचित न होता राज्यासाठी आणि देशासाठी अशोकरावांचा फायदा होणार असेल तर ती आपण दृष्टी त्याच्यासमोर ठेवली पाहिजे. या पॉईंटवर आपण गेलं पाहिजे. कारण मला डोक्यात आहे ते वेगळं आहे की भारत जोडो न्याय यात्रा काहीतरी, राहुल गांधी हे भा ही यात्रा घेऊन महाराष्ट्रामध्ये येणार आहेत, फेब्रुवारी एंडिंगला येत. आता ह्यांच्यात महाराष्ट्रामध्ये त्यांचं स्वागत करायला कोण आहे? स्वागत करण्यासाठी मला वाटतं उबाठाचे जे दोन नंबरचे नेते आहेत पुन्हा मिठी मारायला तिकडे जातील. कारण काँग्रेसमधले आता आपण नावं घेतली तशी एक एक निघालेली आहेत. आणि अशोकरावांनी जो विचार केलाय, भविष्यामध्ये अंदाज असा आहे की काँग्रेसमधले असंख्य लोक, आमदार असतील, खासदार असतील, अशोकरावांनी जी स्टेप उचलली आहे त्याच पावलावर पाऊल ठेवतील आणि आपल्याला तो निकाल पुढच्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये दिसेल. ह्या गोष्टी फक्त सगळ्या जातात त्या पैशावर पोचतात आणि तेवढेच आरोप केले जातात. ते या सरकारमध्ये कोणाच्या मनात पण अपयश म्हणण्यापेक्षा मी म्हणेन हे अपयश खरं त्यांच्या पक्ष प्रमुख जे चालवत आहेत, दिल्लीवरनं हा पक्ष चालतोय, हे अपयश नाना पटोलेंच्या माथी मारण्यापेक्षा हे अपयश त्यांचं आहे.
आणि ह्या अपयशाचे पाईक म्हणण्यापेक्षा अपयश त्यांचं ही पण एक दुसरी बाजू, म्हणजे ग्लास दिसला तर तो अर्धा खाली आणि अर्धा भरलेला असं म्हणण्यापेक्षा खरं विकासाची गंगा जी देशभरामध्ये वाहते, लोकांना एकच कळलंय की मागच्या दहा वर्षामध्ये विकास मोदी साहेब काय करतायत, विकास जर सगळीकडचा होणार असेल तर आपल्यालाही त्याचा फायदा व्हावा, या दृष्टिकोनातनं सर्व नेते हे पुन्हा भाजपाकडे किंवा महायुतीकडे येताना आपल्याला दिसतंय. एकमेव उद्देश आहे, विकास होणार आहे तर आपण लांब राहून चालणार नाही, आपण बरोबर गेलं पाहिजे. आणि हिंदुत्व ही तेवढंच आहे, फक्त तोंडापुरतं हिंदुत्व सांगायचं आणि कबरीचं सुशोभीकरण करायचं, तोंडापुरतं फक्त हिंदुत्व सांगायचं आणि टिपू सुलतान कुठेतरी नाव द्यायचं, हे प्रकार न करता Ashok Chavan साहेब जे आलेत ते पण विकास आणि हिंदुत्व हे दोन्ही मुद्दे घेऊन चालतील अशी आशा आहे.